नमस्कार, चला तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी आप्पे बनवूया. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला दाखवते मी डाळ तांदूळ किती घेतले ते. 2 वाटी तांदूळ, अर्धी वाटी हरभरा डाळ आणि 1 वाटी उडीद डाळ घेतले. हे आपण 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. छान चोळून चोळून धुवायचं, कारण उडीद डाळीला थोडंसं पांढरं पांढरं पावडर लावलेली असते किंवा तांदळाला, तर आपण हे छान 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि छान होतात हे आप्पे खमंग असे. हरभऱ्याच्या डाळीमुळं छान पीठ फुलल्या जाते. आता हे आपल्याला अर्धं पातेलं हे सगळ्यात डाळ तांदूळ आहे, तर फुल आपल्याला हे पातेलं भरून पाणी ठेवायचं, कारण डाळ आणि तांदूळ छान भिजल्या जातात. मग आता हे मी 4 ते 5 तासासाठी भिजत घातलं. मस्त आपले डाळ तांदूळ छान भिजले गेले, बघू शकता तुम्ही. आता आपण असंच हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आता आपण हे थोडं थोडं घेऊन मिक्सरमधून, पाणी नाही घालायचं आहे जास्ती, आणि हे पाणी आपण जे सकाळी भिजत घातलं होतं तेच पाणी घ्यायचं. हे आपण जे मिक्सरमधून काढून घेतो तेव्हा हेच पाणी वापरायचं. तुम्हाला दाखवते मी किती बारीक करायचं. एकदम बारीक करायचं, जेवढं बारीक करता येईल तेवढं, आणि खूप पातळ नाही ठेवायचं आपल्याला. बघू शकता एवढं घट्टपणा पाहिजे आणि एकदम बारीक पाहिजे. छान बारीक झालं आता. आता हे आपण सगळं मिक्सरमधून काढून घेतलं मी आणि छान मिक्स करून आता हे मी रात्री असंच झाकून ठेवणार आणि सकाळी मी याच्या नाश्त्यासाठी आप्पे बनवणार आहे. आता आपण सकाळी उठल्यानंतर बघू. आता बघू शकता तुम्ही मस्त पीठ फुललं आहे आपलं आणि छान जाळी पण आली, बघू शकता. छान पीठ, छान जर पीठ फुललेलं असलं तर आप्पे छान होतात. आता हे 2 भाग केले मी पिठाचे. आता आपण अर्ध्या भागामध्ये आपण मसाले घालूया. जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. थोडंसं हळद, चवीपुरतं मीठ, एकदम बारीक कट केलेला कांदा, आणि तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हिरवी मिरची कट करून घालू शकता, बारीक कट करायची. आणि लहान मुलांसाठी जर बनवत असेल तर गाजर, काकडी, थोडंसं पालेभाज्या बारीक चिरून घालू शकता. आता मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आणि थोडं थोडं तेल घातलं त्याच्यामध्ये. थोडं जर पीठ घट्ट दाटसर वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं. आता हे सगळे आपण आप्पे पात्रामध्ये मिश्रण घालूया. छान होतात खमंग आणि चवीलाही छान लागतात आप्पे.
शक्यतो गरम गरमच खायला छान वाटतात. खूप घट्ट नाही ठेवायचं पीठ, नाहीतर ते घशामध्ये असं अडकल्यासारखे होते. आता आपण सगळे आप्पे करून घेऊया आणि वरतून थोडंसं तेल घालूया, 2-2 3-3 थेंब. तर थोडंसं तेल घातल्यानंतर 1-2 मिनिट झाकण ठेवायचं. गॅस कमी ठेवायचा आपल्याला. बघू शकता किती सुंदर कलर आला आणि जाळी आहे. 2 मिनिटानंतर पलटून घ्यायचे. 2 मिनिट झाले आता. छान जाळी आली आणि कलरही छान आला. बघू शकता तुम्ही, छान लागतात ते खमंग आणि खुसखुशीत असे मस्त. तर अजून 1 मिनिटभर आपण झाकण ठेवूया. तर छान झालेत आपले आप्पे, आपण काढून घेऊया. मध्येपर्यंत असं जाळीदार तयार होते. आता हे सगळे आप्पे काढून घेतले आणि चटणीची तयारी करूया. हे मिरची मी भाजून घेतली. भाजून घेतल्यामुळं चवीलाही छान लागते आणि खूप तिखटपणा जाणवत नाही. पुदिना घेतला, थोडी कोथिंबीर, थोडं कढीपत्ता, जिरे, लसूण, मीठ, 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवं. आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये टाकून घेऊया. कोथिंबीर, पुदिना, थोडी साखर घातली चवीनुसार, अर्धी वाटी दही आणि 1 वाटी पाणी. आता हे आपण बारीक करून घेऊया मिक्सरमधून. छान चटणी तयार झाली बघू शकता. आणि वरून फोडणी घालायची, जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडासा हिंग. मस्त आप्पे तयार झाले बघू शकता. कलरही सुंदर आला आणि चवीलाही छान. तुम्हाला एक दाखवते मी, मध्येसुद्धा छान जाळीदार तयार होतात. थोडंसं मऊ पाणी घातल्यामुळे थोडंसं मऊपणा येते आणि छान सॉफ्ट असे होतात ते. चटणीसोबतही खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. चवीलाही छान, दिसायलाही छान. धन्यवाद.